तर पुण्यामध्ये पावसाचं दमदार कमबॅक पाहायला मिळाले. रेल्वे स्थानकावरती प्रचंड प्रमाणात पाणी साचलं होतं, आता मात्र ते ओसरलंय. तर सामानासह पाण्यातनं वाट काढणं हे प्रवाशांसाठी अक्षरशः जिकिरीचं झालं होतं. तर ठिकठिकाणी पुण्यामध्ये काल पाणी साचल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. काही ठिकाणी बरीचशी मंदावलेली पाहायला मिळाली. अधिक माहिती घेऊयात. रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहे. रेवती, एकीकडे हवामान विभागानं आता पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. सध्या पुण्यातली काय स्थिती आहे? पुण्यात येत्या काळात किती पाऊस पडू शकेल असा अंदाज आहे? आधीचं पाणी ओसरतंय असंही कळतंय.
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघितलं की पुणे शहरात आणि पुणे जिल्ह्यात काल परत पावसाची जोरदार बॅटिंग चालू झालेली होती. निव्वळ दहा दिवसांनंतर एवढा जोरदार पाऊस परत पुणे शहरात पाहायला मिळाला आणि त्याचमुळे जे सखल भाग आहेत पुणे शहरातले आणि पुणे जिल्ह्यातले तिथे पाणी साचायला सुरुवात झालेलं होतं. आपण जसं बघू शकतो की पुणे रेल्वे स्थानकावरती काल गुडघ्यापर्यंत पाणी शिरलेलं होतं आणि आता ते पूर्णपैकी ओसरलेलं आहे. इकडे प्रवाशांची पूर्णपैकी तारंबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळालं. पण आता आपण जसं बघू शकतो की पूर्णपणे पाणी ओसरलेलं आहे आणि इकडचं जनजीवन हे पूर्ण पूर्वपदावर आलेलं पाहायला मिळतंय. आता आपण जसं बघू शकलो की जरी इकडे जनजीवन पूर्वपदावर आलेलं आहे तरी हवामान खात्याने पुढचे तीन दिवस पुणे शहराला आणि पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट दिलेला आहे. तसंच दुसरीकडे पुणे अग्निशमन दलाला पंधरा झाडपडीचे घटनाची नोंदणी झाली आहे आणि दहा ठिकाणी जिकडे पाणी साचलेलं होतं तिकडे मदतीचं मदतीसाठीचा कॉल देखील आलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रेवती.